झालं बघ चालू. सकाळ झाली की सुरुवातच झाली यांची खेळाची. कसं करते, काय करते ते बघ, त्याची त्यालाच माहिती. कपडे बघ त्याच्यासोबत. तो तिथंच आणून ठेवणार. हाट करत एवढं आहे ना. तिथं आहे का काय? काय आहे का तिथं? बाबड्या, अरे लाग आणि डोक्याला लाग. कपडे काय केले तर काय? अरे डोक्याला लागन Kingbabdya. तिथंच आणताय चार वेळा ते. काय बघतो तू? घाल घे यावा खाली, मग सांगतो तुला. घातलाच भाऊ. काय झालं? हा गेलं ना? आडाय तर मला लावतो, पण बसतो लय बारीक, जसं काय ते स्वतःच हे करते, काढते. ते बघ हात.
तिकडं कुठं, तिकडं कुठं, तिकडं कुठं, इकडेच खेळ. तिकडं कुठं नका, फ्रीज खाली लावतो परत, मला काढायला लावतो परत. इकडं आणू नको ना बाब्या. काय खेळतंय, काय पळतंय सकाळी सकाळी. आता इकडून पळन, जा पळा, जा की तिकडे जा. ठीक आहे, गेलंच. काही खेळाय द्या याला, बॉल द्या, काय नाही याला, काहीच नको आहे. कागद. अरे जरा रेस्ट घे थोडी. ए पोरा, दुसऱ्याला खेळू दे की, दुसऱ्याला खेळू दे जरा. धर का ब्राउनी, खेळ. ते बघ.